नमस्ते. आपण आज वीर सावरकरांचं कालचं चॅप्टर झाला सर हेनरी कॉटन आणि आज आपण पाहणार आहोत मॅट्रियर की रास्कल, जे काही आहे ते आज आपण पाहणार आहोत. आणि प्लीज जास्तीत जास्त व्हिडिओ पहा. सबस्क्राईब कोणी करत नाही आहे, मी जास्त मोठाही व्हिडिओ बनवत नाही त्याच्यासाठी की जेणेकरून तुम्हाला टाईम असतो नसतो, बट कुठंतरी आपल्याला हा इतिहास माहिती असायला हवा म्हणून मी हा व्हिडिओ बनवते. आणि मला सपोर्ट तसा तुम्ही केला तरच मी पुढे जाऊन अजून व्हिडिओ बनवू शकते, तुमच्यापर्यंत नवीन नवीन व्हिडिओ येऊ शकतात. सो आपण पाहूया आता पुढचं चॅप्टर. कोणीसे कोठडीच्या दाराच्या गंजातून डोकावून बघते आहे. काय बॅरिस्टर, कसे काय, बरे आहे ना? हो, आपल्या आशीर्वादाने बरे आहे, मी म्हणालो. छे छे महाराज, तुमची योग्यता कुठे आणि माझी कुठे. कालच एका युरोपमधून आलेल्या स्नेहाशी माझे भाषण झाले. तो म्हणाला, युरोपभर सावरकरांस आज अनेक एखाद्या हुतात्म्याचा मान मिळत आहे. तुमची तुलना फ्रान्स, जर्मनी इत्यादी देशातील पत्रे उल्फटोंशी, अमेटशी, मॅजिनीशी करीत आहेत. एकच मिनिट. पोर्तुगालमध्ये देखील वर्तमानपत्रे तुमचे चरित्र मिळेल तसे छापित आहेत. ते गृहस्थ तुम्हास भेटू इच्छित आहे. मी त्यांस कळवले की हे केवळ अशक्य आहे, पण निदान तुम्हास पाहण्यास तरी मिळावे म्हणून त्यांची अतिउत्कट इच्छा असल्याने ते त्या समोरच्या चाळीत उद्या तुमच्या हिंडण्याच्या वेळेस उभे राहणार आहेत. आपण अनेकदा तिकडे बघावे, पण कालच्या मुंबईच्या ह्या अँग्लो इंडियन पत्राने हेगच्या निकालाविषयी लिहिताना आपल्याविषयी अगदी विषारी उद्गार काढले आहेत. ते काय अहो सांगा. स्तुती ऐकण्याइतकेच निंदा ऐकून घेणे हे कार्यकर्त्यास प्रिय नसले तर अवश्य असते. त्या पत्रात तुम्हास शिक्षा झाली ह्याविषयी लिहिताना मुद्दाम आनंद व्यक्त करून म्हटले आहे की the rascal has at last met with his fate. मी म्हणालो, एवढेच ना, मग ठीकच आहे. युरोपमध्ये ते मॅट्रिय हुतात्मा म्हणाले, रास्कल अधम म्हणाले. त्या दोनही आत्यंतिक निंदास्तुतीचा अनायासेच परस्पर छेद जाऊन माझे मूळचे मूल्य जसेच्या तसेच अबाधित आहे. सकाळी जे खोलीचे दार बंद व्हायचे ते पुन्हा दहा वाजता उघडणार. ही सवय जितकी पक्की झाली की मध्यंतरी दार उघडण्याची प्रतीक्षाच नाहीशी झाली. पहा, एखादी सवय लागली तर किती म्हणजे माणूस अंगी बाळगतो त्या सवयी. प्रतीक्षाच नष्ट झाल्याने बंद दाराला पाहून मी जी अस्वस्थता प्रथम वाटे तीही बरीच कमी होत चालली. त्यातही अलीकडे काम करीत असताना वाटणाऱ्या कंटाळवाणेपणास घालवण्याचे अनेक एक अचानक साधन मिळाले होते. कोठडीच्या आढ्याला एक फट असे. तिथून एक कबुतराचे कुटुंब येऊन कोलारा कोलाराच्या खाली राहू लागले. त्याच्याकडे पाहत कसाबसा वेळ काढीत होतो. तो दार खडबडे. भलत्याच वेळी दार खडबडले. अर्थात आपल्या बंदिवान भाग्यात काहीतरी नवीन गोष्ट लिहिली जाणार हे उघड आहे.
औत्सुक आश्चर्य म्हणजे इथं काय लिहिलं, औत्सुक होऊन वर पाहिले. तो हवालदार म्हणाला, चलो साहब बुलाता है, चलो साहेब बुलाता है, चला. कोणत्याही का निमित्ताने होईना पण एकलकोंडीतून बाहेर पडण्यासाठी बंदिवानाचे मन इतके उद्युक्त असते की चलो हा शब्द कानावर पडताच ताडकन तुटणाऱ्या दाव्याचा आवाज बांधलेल्या गुरांचे मनास जसा क्षणभर तरी तरारी आणतो, तसंच हाही बंदीजनांचे मनास उत्साह आणतो. मी उठलो. कशास साहेब बोलवीत आहे हे विचारावेसे वाटले. पण कोणी काही सांगितल्याविना कोणाही अधिकाऱ्यास आपण होऊन काही बातमी विचारायची नाही हा माझा प्रघात असल्याने मी काही बोललो नाही. पण तो सुशील हवालदार हळूच म्हणाला, आपली भेट आली आहेस वाटते. पहा, म्हणजे याच्यात जेव्हा त्यांची पत्नी भेटायला आलेली आहे सावरकरांची, ते आपण पुढच्या चॅप्टरमध्ये पाहूया. आणि प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करा. Thank you so much. राहिलेला चॅप्टर आपण उद्या पाहूया.